जुन्नर येथील बालाजी प्रोडक्ट्सचे ओनर सौ.सुवर्णा व किशोरजी लुंकड यांची 25वी अॅनिव्हर्सरी गिरिजा हॉटेल लेण्याद्री या ठिकाणी साजरी करण्यात आली. यावेळी परिवारातील सदस्यांसह मित्रमंडळी उपस्थित होती. गेल्या 25 वर्षापूर्वींच्या आठवणींना उजाळा देत रिंग सेरेमनीसह हार घालण्यात आला. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेता पवार मॅडम यांनी केले, तर आभार सौ.सुवर्णा लुंकड यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, लेण्याद्री.
नवकार है बड़ा ही ये सुख का, नाम जप लो तुम नवकार का, करता है ये सबका बेड़ा पार. नमो अरिहंताणं, नमो श्री सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो वच्छायाणं. हो हो, नमो लोए सर्व साधूनं, काटे करोड़ भव के बंधन, नाम जप लो तुम नवकार का, करता है ये सबका बेड़ा पार. मंत्र जप लो ये नवकार.
ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा. ज्याला सुख कळलं त्याला सगळं काही कळलं आणि म्हणूनच आपल्याकडे म्हटलेलं आहे, सुख कळले कळले सुख कळले. कधी कळणार आहे पण आपल्याला माहीत नाही. असंच हे सुख ज्या वेळेला आपण घेऊन येतो, हे सुख म्हणजे कसं असतं पहा. असं हे नात्यांचं सुख जे आपल्याला सामावून घेण्याची ताकद ज्याने कोणी दिलेली आहे तर ते आहे म्हणजे आपला परिवार. आणि शब्दांची वीण ही प्रत्येकालाच येत असते, पण ज्याला नात्यांची वीण जमली, ज्याला नात्यांची गुंफण जमली, तो म्हणजे आपला परिवार असतो. मग या परिवारात खूप सारे असे जण असतात की ज्यांना कधी काही शब्दातून व्यक्तच होता येत नाही. येतं का असं म्हणू शकतो आपण की येत असावं कदाचित, पण कधीतरी काहीतरी राहून गेलेलं असतं, निसटून गेलेलं असतं आणि हे कधीतरी राहून गेलेले निसटलेले जे शब्द असतात ते आज आपण गुंफून घेणार आहोत आणि
मैं स्वर्णा कुमार आपका सहर्ष स्वागत करती हूँ. आज मेरे प्यारे मासी और मासा जी की 25th anniversary है, तो सबसे पहले मैं उनको एनिवर्सरी की बधाई देना चाहती हूँ. तो इसी एनिवर्सरी के सेलिब्रेशन में मैंने कुछ एक दो शब्द पोयम की है, तो वो आपके सामने पेश है. उजागर हुआ है आज सुनहरा, उजागर हुआ है आज सुनहरा, सफल हुआ है दो प्रेमियों का बसेरा, सफल हुआ है दो प्रेमियों का बसेरा. आई है आज लुंकड़ परिवार में शुभ घड़ी, आई है आज लुंकड़ परिवार में शुभ घड़ी. 25 साल सुनहरा कर, 25 साल सुनहरा कर, आगे जुड़ जाने वाली है कड़ी, आगे जुड़ जाने वाली है कड़ी. आप दोनों का है सबके लिए प्यार और समर्पण एक मिसाल. आप दोनों का प्यार और समर्पण सबके लिए है एक मिसाल. बढ़ता रहे आप में यूं ही मिठास, बढ़ती रहे आप में यूं ही मिठास हर साल. सलामत रहे आपकी जोड़ी हमेशा, सलामत रहे आपकी जोड़ी हमेशा, कोई मुसीबत कभी न कर पाए आप दोनों को परेशान. आपका साथ, प्यार और समर्पण है लुंकड़ परिवार का भूषण. आपका साथ, प्यार और समर्पण है लुंकड़ परिवार का भूषण. तो आपकी समझदारी और नेक दिल है लुंकड़ परिवार का आभूषण. तो आपकी समझदारी और नेक दिल है लुंकड़ परिवार का आभूषण. आपके प्यार के गीत, आपके प्यार के गीत हवा में कर रहे हैं गुंजन. आपके प्यार के गीत हवा में कर रहे हैं गुंजन. हमेशा सलामत रहे आपका प्यार भरा ये बंधन, आपका प्यार भरा ये बंधन. Thank you.
तो ये आज का त्योहार से कम ना है, एक दिल होके सबको कहना है, हैप्पी वेडिंग एनिवर्सरी कहना है. दिन तो ये आज का त्योहार से कम ना है. आया आज का दिन लेके खुशियों की बौछार, हमारे दीदी कंवर साहब के सालगिरह की बहार. ला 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 ला, आया आज का दिन लेके खुशियों की बौछार, हमारे दीदी कंवर साहब के सालगिरह की बहार. मिलजुल के हम सबको बधाई देना है, एक दिल होके सबको कहना है, हैप्पी वेडिंग एनिवर्सरी कहना है. दिन तो ये आज का त्योहार से कम ना है. इस प्यारी से जोड़ी को क्या दे हम उपहार, अनमोल रत्न है आपके गुणों का नहीं कोई पार. स्वस्थ दीर्घायु रहे आप, दाता से ये कहना है, एक दिल होके सबको.
कहना है हैप्पी वेडिंग एनिवर्सरी कहना है, दिन तो ये आज का त्योहार सताना है। सिल्वर जुबली मनाए देखो हम सब मिलकर, आनंद की लहरों में बीते आपका हर पल. ला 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 ला, सिल्वर जुबली मनाए देखो हम सब मिलकर, आनंद की लहरों में बीते आपका हर पल. आत्मिक वृद्धि के साथ यूं ही आगे बढ़ना है, एक दिल होके सबको कहना है, हैप्पी वेडिंग एनिवर्सरी कहना है. दिन तो
लग्नाच्या 25व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you.
दोघांनाही 25व्या वर्षाच्या लग्नाच्या लाख लाख शुभेच्छा आणि सुखाचं समृद्धीचं आयुष्य राहावं ही त्यांना.
खूप छान.
आज आपण सगळेजण या कार्यक्रमाला आलात, आवर्जून उपस्थित राहिलात. सगळ्यात पहिले तर मी घरच्यांचा धन्यवाद करते की इतकं सरप्राईज ठेवलं की <laughs> माझ्याकरताच खूप मोठं सरप्राईज होतं की आम्ही मस्त फिरून आलोय आणि आज आता निवांत संध्याकाळ घालवावी असं छान ठरवून आलेलं असताना अचानक समोर की एवढ्या साऱ्या गेस्टला बोलवलेलं आहे आणि एवढ्या सुंदर फंक्शन त्यांनी मॅनेज केलेलं आहे, तर त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. आणि त्यांच्या विनंतीला मान ठेवून आमच्या प्रेमापोटी तुम्ही सगळेजण आलात, खूप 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 आनंद होतोय. लग्नाच्या वाढदिवसापेक्षा तुम्हाला सगळ्यांना बघून जो आनंद होतोय तो शब्दात व्यक्त करता येणार नाही. तर सगळ्यांचे एकदा पुन्हा मनपूर्वक आभार, धन्यवाद. Thank you.